आता इथं छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याचं काम चालू आहे. किती दिवसांनी चालू आहे? किती दिवसांनी चालू आहे? एक वर्ष झालं. मजबूत करावंच लागतं ना खाली. आता ताबडतोब एक महिना थोडी काम करतो. छत्रपती शिवरायांचा पुतळा मालवणचा सहा महिन्यात उभा केला, कोट्यवधी रुपये खर्च केले. सहा महिन्यात वादळानं वाऱ्यानं पुतळा पडला. आज इथं अनेक पुतळे जे शंभर शंभर वर्षापासून उभे, परंतु या सरकारने छत्रपती शिवरायाचा पुतळा जो सहा महिन्यात उभा केला तो पडला. पाप कुठे फेडणार? छत्रपती शिवरायाच्या पुतळ्यात भ्रष्टाचार हे सरकार करतं. बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. त्या पुतळ्यात भ्रष्टाचार, या पुतळ्याला विरोध. बरोबर केला योग्य का बरोबर आहे? या पुतळ्याला विरोध, विरोध काय इथली मंडळी नाही करू शकत, गावात नाही, कोणाच्या तरी सांगण्यावरती काम करणारी होती. छत्रपती शिवरायाचा पुतळा या इथं नाही बसवायचं तर कुठे बसवायचं? नाही त्याला जर तुम्ही विरोध करत असाल आणि त्याला जर तुम्ही पाठिंबा देत असाल तर अशी अवलाद आपल्याला ठेचावी लागेल चांगली. आणि म्हणून बांधव, ही अब्दुल सत्तार प्रवृत्ती आहे, ही भ्रष्टाचाराची प्रवृत्ती आहे, ही समाजात भेद पाडणारी प्रवृत्ती आहे, ही शेतकरी विरोधाची प्रवृत्ती आहे, ही आपली घराणेशाही जपणारी प्रवृत्ती आहे. ही प्रवृत्ती आपल्याला बदलावी लागेल. एक सुरेश बनकर नावाचा सर्वसामान्य कार्यकर्ता आपण उमेदवारी दिलेली आहे. समोर ज्याची पंचवीस वीस वर्षांना सत्ता आहे, पाच पन्नास संस्था आहे, कोट्यावधी रुपये ज्याच्याकडे आहे, लोकांकडून टोल जमा करणारा समोर एक मोठा डाकू उभा आहे. एकीकडे एक सर्वसामान्य माणूस आपल्या समोर उभा आहे. बांधवांनो, त्याच्याकडे दोन हात आणि एक माथा आहे, लक्षात ठेवा. बाकी गाथा तिकडं असेल, मी तिच्याविषयी बोललेलो आहे सगळं, परंतु सुरेश बनकर एक सर्वसामान्य माणूस आहे, आपल्या प्रश्नासाठी लढणारा झगडणारा माणूस आहे, आपल्यातला बसणारा उठणारा आहे, आपल्या हाडामासाचा उमेदवार आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. या महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता येणार हे ठरलेलं आहे. कोणते सर्वे बघा, कोणी सांगेल ही महाविकास आघाडीची सत्ता या महाराष्ट्रात येणार. ही मशाली सगळ्या महाराष्ट्राच्या विधान भवनात सगळ्या मशाली पोहोचणार आहे. एक मशाल सिल्लोडची सुद्धा गेली पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. म्हणून या भागातील जनतेला मी आवाहन करेन, ही मशाल क्रांतीची आहे, ही मशाल परिवर्तनाची, ही मशाल शेतकऱ्याच्या हिताची आहे, ही मशाल माता भगिनीच्या संरक्षणाची, ही मशाल जातीयवाद गाडणारी आहे, ही मशाल बेरोजगारांना दिशा दाखवणारी आहे, तरुणांना दिशा दाखवणारी आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात या मशाल आपल्याला वीस तारखेला विधान भवनात पाठवायची. आज शेतमालाला भाव मिळत नाही परिस्थिती, आज बी बियाणे महाग झालेले आहे, खत महाग झालेलं आहे. आज आपल्या शेतमालावर अठरा टक्के चोवीस टक्के जीएसटी आहे. सोनं खरेदी करा, हिरे खरेदी करा, त्याच्यावर दोन टक्के जीएसटी आहे. आज महत्वाचं आपलं शेतमाल आहे, आपलं कीटकनाशक आहे का हिरा आहे, लक्षात ठेवा. आपल्या दृष्टीने आपली शेतीच हिरा आहे, आपली आपला मालच हिरा आहे, आपलं पीकच हिरा आहे, परंतु सरकार याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून बांधवांनो, या महाराष्ट्रात परिवर्तन आपल्याला करायचं आहे. परिवर्तन करत असताना सिल्लोडमध्ये परिवर्तन करायचं आहे, आपल्या गावात परिवर्तन करायचं आहे आणि हे परिवर्तन मशालीच्या रूपानं करा, अशा प्रकारचं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.